आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगर या मुख्य रस्त्यावर गेल्या 7 ते 8 वर्षापासून पडलेले मोठे खड्डे, रस्त्याची अत्यंत दुरावस्था, चिखलाचे साम्राज्य यामुळे स्थानिक रहिवासी त्रस्त झाले आहेत. अनेकदा या रस्त्यावर अपघातही झाले आहेत. मात्र वारंवार तक्रार करूनही पालिका प्रशासनाने स्मार्ट सिटी मॉडेल रोड म्हणून घोषित केलेल्या या रस्त्याच्या कामाकडे पालिका प्रशासन सोयीस्कर दुर्लक्ष करत आहे. येत्या सोमवारपर्यंत या रस्त्याचे प्रत्यक्ष काम सुरू व्हावे, अन्यथा मंगळवारपासून स्थानिक रहिवाशांसह नगर परिषद प्रवेशद्वारात बेमुदत उपोषण छेडण्यात येईल, असा संतप्त इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुमित विजयराज वाघ यांनी दिला आहे. या संदर्भात सुमित वाघ यांनी नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 2 मधील रहिवाशांनी आज नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती ज्योती भगत यांची भेट घेऊन चर्चा केली आणि निवेदन दिले. यावेळी पालिका प्रशासन या रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष असल्याने श्री वाघ व रहिवासी आक्रमक झाले होते. श्री वाघ म्हणाले, शहरातील सर्वात जुनी नववसाहत असलेल्या सन्मित्र हाऊसिंग सोसायटीच्या प्रभाग क्रमांक 2 मधील सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगर हा मुख्य रस्ता संपूर्ण नववसाहतीला जोडतो. या रस्त्यावर श्री स्वामी समर्थ मंदिर, शाळा, कार्यालय यांच्यासह मोठी नागरी वसाहत असल्याने दररोज ज्येष्ठ नागरिक, शाळेतील लहान मुले, भाविक पायी आणि वाहनाने ये जा करत असतात. मात्र गेल्या 7 ते 8 वर्षांपासून या रस्त्यावर मोठे खड्डे पडले असून चिखलाच्या साम्राज्यामुळे रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली आहे. त्याचबरोबर प्रभागातील भाक्षी रस्त्यावर गेल्या वर्षभरापासून छत्रपती शिवाजीनगरमधील दिलीप निकम यांच्या पालस्टॉनपासून स्वागत प्रोव्हिजनपर्यंत लाखो रुपये खर्चून झालेले रस्त्याचे कामसुद्धा निकृष्ट दर्जाचे झाले आहे. त्यामुळे काम होऊनही या रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी साचत आहे. ये जा करणाऱ्या पादचाऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. खड्ड्यांमुळे अनेक ज्येष्ठ नागरिक व वाहनधारकांचे अपघातही या रस्त्यावर झाले आहेत. या रस्त्यांची कामे पूर्ण करून रस्ता रहदारी योग्य बनवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी सातत्याने पालिका प्रशासनाकडे मागणी केली. मात्र प्रशासनाने याची कोणतीही दखल घेतली नाही. येत्या सोमवारपर्यंत या दोन्ही रस्त्यांचे प्रत्यक्ष काम सुरू करावे, अन्यथा मंगळवारपासून नगर परिषद प्रवेशद्वारात बेमुदत उपोषण छेडण्याचा इशाराही श्री वाघ यांनी दिला आहे. यावेळी राजेंद्र सोनवणे, देविदास पवार, विश्वास पवार, कौतिक हिरे, रमेश सूर्यवंशी, सुरेश सूर्यवंशी, राजेंद्र सूर्यवंशी, यशवंत कापडणीस, व्यंकट पवार, प्रशांत सोनवणे, रवींद्र पगार, विलास देवरे, नंदकुमार पवार, स्वप्नील अहिरे, अशोक सोनवणे, ललित सोनवणे, ललित सूर्यवंशी, योगेश अहिरराव, ज्ञानेश्वर दंडगव्हाळ, दीपक परचुरे, संजय भामरे, संजय देवरे, किरण खैरनार, संतोष जगताप, बारकू सूर्यवंशी, दिलीप पगार, प्रकाश भामरे, मधुकर मोरे, दिलीप निकम आदींसह नागरिक उपस्थित होते. सटाणा पालिकेने 5 वर्षांपूर्वी मोठा गाजावाजा करून हा रस्ता स्मार्ट सिटी मॉडेल रोड म्हणून घोषित केला होता. त्यासाठी 99 लाख रुपयांचा निधी मंजूर करून त्याची निविदाही निघाली होती. मात्र काही राजकीय कार्यकर्त्यांच्या भांडणात निविदा निघूनही या रस्त्याचे काम रद्द झाले होते.
त्यांच्यामुळे आज स्थानिक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतो आहे. प्रशासनाने त्वरित या रस्त्याच्या प्रत्यक्ष कामास सुरुवात करावी, अन्यथा पालिका कार्यालयासमोर बेमुदत उपोषण छेडण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुमित वाघ यांनी दिला आहे. बागलाण वृत्तांतसाठी मनोज पिंगळे.